हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आपल्याजवळ दोन वस्तू ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर होतील आणि सर्व प्रकारच्या कर्जातनं सुद्धा मुक्ती होईल आणि त्यासोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मंगळवारी करायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही मंगळवारी करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. त्यामध्ये मंगळवार हा जो दिवस आहे तर तो आपल्या भगवान हनुमानांना समर्पित असतो. हनुमान हे सगळ्यात ताकदवान देवता आहेत आणि संकटमोचक देवता म्हणून सुद्धा आपण त्यांना ओळखत असतो. जो व्यक्ती भक्तिभावाने हनुमानांची मंगळवारी पूजा करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होतो, सर्व विघ्नांचा नाश होतो. आणि म्हणूनच आपल्याला मंगळवारच्या दिवशी आपल्या आजूबाजूला एखादं हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हनुमानांची पूजा करायची आहे. हनुमानांना नारळ अर्पण करायचा आहे आणि त्यासोबतच रुईच्या पानांची माळ सुद्धा तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहे. यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी जर तुमच्या मागे असतील, शारीरिक असो, मानसिक असो, पैशाच्या अडचणी असो किंवा तुमचे शत्रू असो आणि शत्रूंचा जर तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, आई मुलाचं पटत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेली लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तर गरिबी दारिद्र्य हे तुमचं संपायचं नाव घेत नसेल तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला मंगळवारच्या दिवशी सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे. तर बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कापराचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही एक कापराचा तुकडा टाकला तरीही चालेल आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की कापूर निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो. कापूर वापरल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व निगेटिव्हिटी, नजर दोष हे सर्व काही दूर होतात. त्याचबरोबर कुंडलीमध्ये ग्रहदोष असतील किंवा शत्रुबाधा असेल किंवा तुम्हाला एखादा स्किन डिसीज असेल म्हणजे त्वचारोग असेल तर या सगळ्या अडचणीतून मुक्तता होण्यासाठी आपल्याला कापराचा एक तुकडा किंवा कापराचं तेल तुम्हाला मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे.
आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. रुईचं एक पान किंवा रुईच्या पानांची माळ तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हनुमानांना तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्यावरती जर कर्ज असेल तर कर्जातनं तुम्हाला जर मुक्ती हवी असेल तर या कर्जातनं लवकरात लवकर तुम्हाला मुक्ती हवी असेल, मग तुमच्यावरती घराचं कर्ज असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा कोणत्याही प्रकारचं पर्सनल कर्ज असेल किंवा इतर कुठलंही बिझनेसचं कर्ज असेल तर या कर्जातनं लवकरात लवकर तुम्हाला जर मुक्ती हवी असेल तर तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर मग हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक कापराची वडी, 2 लवंगा. तर या तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीयेत. छान व्यवस्थित फूल असलेल्या लवंगा तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे. या तुपामध्ये तुम्हाला ही कापराची वडी भिजवायची आहे आणि कापूर जाळण्याचं भांड तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर हा लवंग आणि कापराची वडी तुम्हाला या भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या कापराचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा ठेवायचं आहे काही वेळासाठी आणि यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण फिरवून ज्या ठिकाणी सर्व घरातले एकत्र सदस्य बसत असतात, जेवणासाठी असेल किंवा गप्पा मारण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी एकत्र बसत असाल, म्हणजे तुमचा जो लिव्हिंग एरिया म्हणजे हॉलचं जे ठिकाण आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे. आता हे थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर यामध्ये जी राख आहे तर ती राख तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती त्याचा तुम्हाला एक तिलक लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातली बाधा, नकारात्मकता घराच्या बाहेर निघून जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी प्रवेश करते. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुद्धा सुरुवात होते आणि अनेक प्रकारच्या अडचणी या सुद्धा आपल्या दूर होतात. तुम्हाला प्रत्येक मंगळवारी हा उपाय करायचा आहे. फक्त एक मंगळवार तुम्ही हा उपाय करून पहा. तुम्हाला हा उपाय केल्यामुळे 3 तासामध्येच याचा नक्कीच अनुभव येईल. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय सांगितला आहे. शिवपुराणामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला गेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.